हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कोणत्याही सोहळ्यासाठी नव्हे तर स्त्रियांच्या जीवनातील महत्त्वाचा भाग असते ते म्हणजे दागिने आणि त्यातही mangalsutra हा दागिना प्रत्येक विवाहित महिलांसाठी खास असतो. पूर्वी फक्त मुहूर्तमणी आणि वाटी mangalsutra या मंगळसूत्राच्या दोनच डिझाईन प्रचलित होत्या, पण आता बदलत्या ट्रेंडनुसार किंवा फॅशननुसार मंगळसूत्रामध्येही अनेक फॅन्सी डिझायनर पॅटर्न पाहायला मिळतात. आणि हल्ली तर लुकनुसार साडीवर मॅचिंग mangalsutra घालण्याची फॅशन आली आहे, त्यामुळे इमिटेशन मंगळसूत्रांचा ट्रेंडही सर्वाधिक पाहायला मिळतो. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या किंवा ट्रेंडमध्ये असलेल्या मोती मंगळसूत्राचे नवनवीन फॅन्सी डिझाईन्स आपण पाहणार आहोत. सध्या असे युनिक पॅटर्नचे सुईधागा मोती mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. गोल्डन चेनमध्ये मोती आणि ब्लॅक बीड्स, मस्त गुंफण आणि क्लासिक कलरफुल स्टोनवर्कचे मोती पेंडंट अशी या सुईधागा मंगळसूत्राची रचना असते. हे mangalsutra खूपच ग्रेसफुल आणि स्मार्ट लुक देतात. जर तुम्हाला नाजूक mangalsutra घालायला आवडत असतील तर या सुपर स्टाईल डिझाईनचे mangalsutra तुम्ही साडीवर, ड्रेसवर घालण्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला मंगळसूत्रामध्ये काळे मणी थोडे जास्त हवे असतील तर अशा डिझाईनचे mangalsutra तुम्ही ट्राय करू शकता. या पॅटर्नचे mangalsutra देखील साडीवर खूपच उठावदार आणि ग्रेसफुल दिसतात. वेगवेगळ्या पेंडंट डिझाईनमध्ये हे mangalsutra तुम्हाला निवडता येतात. तसेच या मोती मंगळसूत्रामध्ये चार सरीतील हे मंगळसूत्रांची डिझाईन तर सध्या खूपच डिमांडिंग आहे. या मंगळसूत्राच्या सरीमध्ये आपल्याला मोती, कलरफुल बीड्स, काळे मणी यांचे मस्त कॉम्बिनेशन पाहायला मिळते. अप्रतिम रुबी स्टोनचे डेकोरेटिव्ह केलेल्या वाटी पेंडंट आणि यांना लावलेले मोत्याचे लटकन. मॉडर्न आणि ट्रेंडी पॅटर्नचे mangalsutra मनमोहक आणि कोणालाही पाहता क्षणी आवडेल अशा पॅटर्नचे आहे. जर तुम्हाला मोती मंगळसूत्रामध्ये नेहमीपेक्षा हटके आणि स्टायलिश डिझाईन ट्राय करायचे असेल तर हा मंगळसूत्राचा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. लग्न समारंभात, कार्यक्रमात, कोणत्याही खास प्रसंगी साडीवर असे mangalsutra तुम्ही घालण्यासाठी निवडू शकता. यामध्ये सिंगल चेनच्या नाजूक मॉडर्न पॅटर्नपासून डबल लेअर, मल्टी लेअर अशा हेवी पॅटर्नमध्ये हे mangalsutra तुम्हाला पाहायला मिळतात. काळ्या मण्याच्या सरीमध्ये असे ट्रेडिशनल लुक देणाऱ्या स्टायलिश लेटेस्ट डिझाईन पहा. एलिगंट कुंदन चंद्रकोर मोती पेंडंटची ही डिझाईन खूपच युनिक वाटते. या मंगळसूत्रासोबत मॅचिंग कानातलेही मिळतात. ही डिझाईन सिंपल पण तितकीच क्लासी आणि अट्रॅक्टिव्ह वाटते. त्याचबरोबर सणावारात घालण्यासाठी तुम्ही असे मोती mangalsutra सेट देखील खरेदी करू शकता. वेस्टर्न आउटफिटवर घालण्यासाठी किंवा वेस्टर्न लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचे पारिजात मोती वर्क, हेवी कलरफुल स्टोन वर्कचे ट्रेंडी मोती mangalsutra घालण्यासाठी निवडू शकता. मैत्रिणींनो, वेगवेगळ्या लुकवर वेगवेगळ्या व्हरायटीचे मोती mangalsutra मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.